म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ते. नाही कोणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठनं? ऐकतं गवसून झाला राजा. राजाने माणसं गोळा केली, त्याशी दऱ्याखोऱ्यातली, गिरिकंदरातली अचूक ज्ञान, सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढे राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला. रवींद्रनाथ टागोर एका ठिकाणी असं म्हणतात की हा देश मुळातच विविध जातींचा, नाना पंथांचा, अनेक धर्मांचा, ह्या साऱ्यांना एकत्र आणणं कठीण. ते एकत्र जरी आले तरी त्यांच्यात एकसंघता निर्माण करणं कठीण, आणि ते जरी एकसंघ झाले तरी त्यांच्यात राष्ट्रीयत्व निर्माण करणं हे आणखी महाकठीण. पण हे विलक्षण महाकठीण कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या रूपानं इथं प्रत्यक्षात आणून दाखवलं. 18 पगड जातीचं साऱ्या साऱ्यांचं स्वराज्य महाराजांनी निर्माण केलं. या साऱ्याच्या बळावरच तर महाराजांनी 6 जून 1674 रायगडावर 32 मनाचं सुवर्ण सिंहासन उभा केलं. या म्लेंच पातशाहीमध्ये मराठा एवढा पातशाह झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही असं बखरकारांनी त्याचं वर्णनही केलं. महाराष्ट्र हे पहिलं लोकशाही राष्ट्र म्हणून घोषित झालं. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं राज्य अस्तित्वात आलं. पण महाराजांचा हा राज्याभिषेक होऊ नये यासाठी औरंगजेब जंग जंग पछाडत होता. महाराजांचा राज्याभिषेक त्याला होऊच द्यायचा नव्हता. त्याला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. 1665, 9 वर्ष आधी मिर्झा राजा जयसिंह बरोबर महाराजांचा तह झाला. महाराजांकडे 40 किल्ले पैकी 23 किल्ले त्यांनी मुघलांना तहात देऊन टाकले. उरले फक्त 17 छोटे मोठे. जणू कमावलेलं सारं स्वराज्य महाराजांनी मोगलांना देऊन टाकलेलं तहात. आतापर्यंत केलेले सगळे सगळे कष्ट मोगलांच्या ताब्यात. एखादा संपून गेला असता, खचून गेला असता, निराश झाला असता. कमावलेलं सारं गेलं, फक्त छोटे मोठे 17 किल्ले. आणि त्याहून आणखी मोठं संकट, महाराजांना आग्र्यात जावं लागलं. आग्र्याच्या कैदेत महाराज अडकले. औरंगजेबाचा डाव तर महाराजांना ठार मारण्याचाच. महाराज जिवंत परत येतील का कुणालाच खात्री नाही, पण तरी त्या संकटावर महाराजांनी मात केली. महाराज आग्र्यातनं निसटले. 1665 साली फक्त स्वराज्यात 17 किल्ले होते. अवघ्या 9 वर्षात महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि 6 जून 1674 ला महाराष्ट्राच्या स्वराज्यात किल्ले होते 360. फक्त 9 वर्षात.
फक्त 9 वर्षात फिनिक्स पक्षासारखी महाराजांनी राखेतनं फरारी घेतली आणि 343 किल्ले काबीज केले आणि राज्याभिषेक झाला. औरंगजेबाला कळत नव्हतं, सगळं संपलेलं. हा राजा गरुड झेपेसारखा उभाही राहिला आणि अवघ्या 9 वर्षात त्यांनी स्वतःचा राज्याभिषेकही केला. होता कामा नये. आणि हा राज्याभिषेक मोडायची जबाबदारी त्यांनी इथंच नगर जिल्ह्यात श्रीगोंदा नावाचा तालुका आहे, त्या श्रीगोंद्याच्या भीमेच्या काठावर बहादूरगड नावाचा किल्ला आहे. त्या बहादूरगडावर औरंगजेबाचा दूध भाऊ होता, ज्याचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग. कसं जोरदार नाव आहे, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग. आता काय काय लोक विचारतात त्याची बायको कसं नाव घेत असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, पण नाव जोरात आहे हो, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग. पूर्वी आपली नावं पण जोरात होती. पूर्वी तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, करतोजी, म्हणजे कुणी आपलं नाव घ्यावं त्याला जी म्हणावंच लागायचं. स्वाभिमान दिला होता महाराजांनी. आम्ही आमच्या हातानं आमची नावं बदलली, दुसऱ्यांची हांजी हांजी करायची सवय लागली. काय दिलं होतं महाराजांनी? स्वाभिमान, स्वाभिमान. पण याचं नाव जोरात, खान जहान बहादूर खान कोकलताश हैबत जंग. औरंगजेबानं त्याच्यावर जबाबदारी सोपवलेली महाराजांचा राज्याभिषेक उद्ध्वस्त करायची. पण ते राज्याभिषेक झाला आणि औरंगजेब भयान संतापला. त्यांनी या बहादूर खानाला खरमरीत पत्र लिहिलं, तू करतोस काय, राज्याभिषेक झाला. त्या बहादूर खानानं औरंगजेबाला कळवलं, हुजूर मी उत्तरेकडनं प्रचंड प्रयत्न केले, पण बहुतेक त्या खुदाचीच इच्छा होती शिवराय छत्रपती व्हावे. काय अलौकिक उत्तर आहे. तो सांगतो मी प्रचंड उत्तरेकडनं प्रयत्न केले, पण बहुतेक त्या परमेश्वराचीच इच्छा होती महाराज छत्रपती व्हावे. आम्ही पामर काय करणार. पण त्याला माहिती होतं आपलं उत्तर काय औरंगजेबाला पटणार नाही. एक तर राज्याभिषेक व्हायला नको होता, झालाय. औरंगजेबाचा सगळा राग हितनं पुढं आपल्यावर निघणार. औरंगजेबाचा संताप परवडणारा नाही. बहादूर खानाला माहिती होतं काही झालं तरी आपल्यावरचा औरंगजेबाचा राग गेला पाहिजे. औरंगजेबाचा कसा राग घालवायचा हेही त्याला माहिती होतं. त्याला माहिती होतं टेबला खालून दिलं म्हणजे टेबलावरून काम होतं. पैसे म्हटलं की औरंगजेब पागळायचा. आपल्यावरचा राग जावा यासाठी बहादूर खानानं लगेच आग्र्याला पत्र पाठवलं, हुजूर जे व्हायचं ते झालं, पण इथं बहादूरगडावर मी 1 कोटी रुपये नगद गोळा करून ठेवलेत आणि 200 दक्षिणी घोडी, बस एवढा पावसाळा संपू द्या, हे 1 कोटी रुपये आणि 200 घोडी लगेच आग्र्याला पाठवतो. औरंगजेबानं पत्र वाचलं, 1 कोटी नगद, भले पटे शाबास शाबास, दे दे लवकर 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 पाठवून दे आणि हिथनं फुरजा नीट राहा. 1 कोटी म्हटल्यावर औरंगजेबाचा रागच गेला.
पण बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. ही बातमी जेवढ्या वेगात आग्र्याला औरंगजेबाला कळाली, त्याच्या दुप्पट वेगात ती रायगडावर महाराजांना समजली की बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. महाराज म्हटले, बरं झालं, नाहीतर राज्याभिषेकाला खर्च झालाच होता. महाराज म्हटले, बरं झालं, नाहीतर राज्याभिषेकाला खर्च झालाच होता. महाराजांच्या यशस्वीतेचं आणखीन एक कारण आहे, महाराजांचं गुप्तहेर खातं. सर्वाधिक खर्च महाराज आपल्या गुप्तहेर खात्यावर करायचे. रोह्याच्या कार्यालयातला अधिकारी त्या अबेकरेला सांगतोय, सगळ्या राज्यात महाराजांचे हेर आहेत, सगळ्या राज्यात, कुठल्याही राज्यात जरा कुट उद्या दुसऱ्या क्षणाला बातमी महाराजांकडे असते. पण महाराजांचं गुप्तहेर खातं किती गोपनीय असावं? महाराजांच्या गुप्तहेर खात्यातल्या बहिर्जी नायकांशिवाय इतर हेरांची नावं सुद्धा इतिहासाला माहिती नाहीत अजून. हे इतकं गोपनीय आहे. त्या गुप्तहेर खात्यानं निरोप आणला, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. महाराज म्हटले, बरं झालं. आणि महाराजांनी बोलावणं धाडलं, आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते. हंबीरराव येते झाले. जी महाराज, हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. काय संवाद आहे बघा. महाराज म्हणाले, हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. कारण देणं प्रकारच नाही. हंबीरराव असं नाही म्हणले, नाही महाराज बरोबर आहे तुमचं, पण जरा दिवस पावसाळ्याचे आहेत, मलाही सर्दीची अलर्जी आहे, हो द्या ना एवढा पावसाळा, बघू ना परत. नाही हो, शिवचरित्र हा जगातला एकमेव असा इतिहास आहे ज्या इतिहासात तुम्हाला कोणी कारण देतानाच भेटत नाही. कारण देणारे कधीच विजयी होत नाहीत आणि विजयी होणारे कधीच कारण देत नाहीत. स्वराज्याच्या यशाचं सूत्र आहे ते हे सगळ्यात महत्वाचं. प्रकारच नाही हो. इथं जगण्यासाठी स्पर्धा नाही, इथं मरण्यासाठी स्पर्धा चालली आहे. महाराज एखादी मोहीम काढायचे आणि तानाजी म्हणायचा राज हो डावा आपला, तसा यसाजी म्हणायचा ताना हो माझ ही मोहीम आपली आहे, आपण जाणार राज, आपण लढणार. तसं बाजी म्हणायचं यसाजी कापासून नंबर लावून बसलो का सर्व ही मोहीम आपली, आपण जाणार, आपण लढणार, आपण मरणार राज. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ आहे, माणसं जगण्यासाठी नाही मरण्यासाठी स्पर्धा करतायत. कारण देणं प्रकारच नाही. महाराजांनी सांगितलं, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. अन्न सोपा आहे, बहादूरगडावर 35,000ची खडी फौज आहे. त्या 35,000 फौजाच्या तावडीतनं 1 कोटी आणायचे म्हणजे किमान 50,000ची फौज घेऊन गेलं पाहिजे. मग रायगडावर त्यावेळी 50,000ची फौज आहे नाही हो.
स्वराज्याची पद्धत अशी, दसऱ्याला सीमोल्लंघन करावं, स्वराज्य संवर्धनासाठी बाहेर पडावं, अक्षय तृतीयेला परत यावं आणि शेतीच्या कामाला लागावं. स्वराज्याचं सगळं सैन्य महाराजांचा राज्याभिषेक उरकून स्वराज्याची स्वतःची शेतीवाडी करायला शेताकडे गेलंय. रायगडावर सैन्य आहे कुठं? इथला शेतकरी हाच स्वराज्याचा सैनिक आहे आणि स्वराज्याचा सैनिक हाच इथला शेतकरी आहे. महाराजांनी तसं नाही केलं. एक मुलगा शेती करत असेल तर दुसरा सैन्यात होता, तोही दसऱ्यानंतर स्वराज्यासाठी मुलुकगिरीला जायचा. त्यामुळे सैनिकाचा पगार घरी येत होता. दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, अडचण होत नव्हती. पर्याय तयार करून ठेवलेले महाराजांनी. हे महाराजांच्या स्वराज्याचं वैशिष्ट्य आहे. शून्य दरानं शेतकऱ्यांना कर्ज देणारा पहिला राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज. अहो दुष्काळ किती भयान पडलाय त्यावेळी, सुलतानी कोसळलीच आहे, आसमानी सुद्धा ढासळली. इतका दुष्काळ की भुकेपोटी बापाची नजर मेल्या जनावराच्या प्रेतावर पडू लागली आणि पोटासाठी बापाची नजर पोराच्या मांसावर जाऊ लागली. इतकी भयान अवस्था. पण इतकी भयान असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. हे शिवशाहीचं यश आम्हाला मानावंच लागेल. महाराजांनी मातीत नाही, मातीसाठी मरणारी माणसं उभा केली, हे वैशिष्ट्य. राज्याभिषेक झाला, पावसाळ्यात सगळं सैनिक शेतीवाडी करायला. मग रायगडावर सैन्य आहे कुठं? 35,000 फौजेच्या तावडीतनं 1 कोटी आणायचे तर 50,000 सैन्य हवं. रायगडावर सैन्य आहे कुठं? आपल्याकडे दंगल झाली, आणीबाणी आली की राज्य राखीव दल येतं. राज्य राखीव दल ही संकल्पना सुद्धा शिवाजी महाराजांची. रायगडावर कायम 10,000ची रिझर्व्ह फोर्स असायची कायम. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी स्वराज्याची घटना बनवली आहे. आता मी छत्रपती आहे कसंही नाही, अजिबात नाही. घटना बनवली, ज्याला आम्ही कानून जाप्ता म्हणतो. अष्टप्रधान मंडळ तयार केलं. अष्टप्रधान मंडळाचे 30 विभाग केले. 30 विभागात 600 कर्मचारी नेमले. त्यांचे नियम, नियमावली, कार्य, कर्तव्य सगळं ठरल्यानुसार अजिबात चूक चालत नव्हती. अहो अनाजी दत्तो चिटणीस एका शेतकऱ्याचे 2 आणे देणं बाकी ठेवलं. महाराजांना कळालं आणि संतापले महाराज, त्या गरीबाचे 2 आणे काय म्हणून बाकी ठेवले, यावर याचा कुसूर झाला तर स्वामी जीवेच मारितील. अष्टप्रधान मंडळातला माणूस आहे, 2 आणे द्यायचं ठेवलं. महाराज सांगतायत स्वामी जीवेच मारितील. काय विलक्षण प्रशासन असेल महाराजांचं. किती काळजी घेतली महाराजांनी रयतेची.
का हंबीरराव म्हणताय तो कारण न देता चला आणतो. सिद्धीच्या वेड्यात महाराज अडकलेत. 65,000ची सिद्धीची फौज पन्हाळ्याला वेढा टाकून बसली आहे. 1 डिसेंबर 1659 महाराजांनी पन्हाळगड जिंकला आणि त्याच्यानंतर काही दिवसात त्या पन्हाळ्याच्या पायथ्याच्या गावातली तरणीबाण पोरं स्वराज्यात दाखल झाली. त्यातच एक जण होता पन्हाळ्याच्या पायथ्याच्या नेबापूर गावचा शिवा काशीद. नावराजांचं दिसायचाही हुबहू राजांसारखा. 6 महिने झालं वेढा उठेना. राजांच्या लक्षात आलं शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला पाहिजे. आणि त्या दिवशी राजांनी बोलावणं धाडलं नुकत्याच स्वराज्यात आलेल्या हुबहू आपल्यासारख्या दिसणाऱ्या या शिवा काशीदला. राजाने विचारलं, शिवा आमचं रूप घेतोस? हे शिवा सिद्धीच्या भेटीला जातोस? होय रे शिवा, मरायला तयार होतोस? शिवा म्हणला होतो. झाला गेला. 6 महिन्याची ओळख आहे फक्त महाराजांनी शिवा काशीद, 6 महिन्याची. या 6 महिन्याच्या ओळखीत असं काय पेरलं असेल महाराजांनी या शिवा काशीदच्या उरात की शिवा काशीद मरायला तयार व्हावे? काय? त्याच पावसाळ्या वादळी खेर रात्री महाराज बाजी प्रभू फुलाजी प्रभू आणि बांदल सेना घेऊन पन्हाळ्याच्या पश्चिमेकडनं निघाले. 21 तासाचा अखंड प्रवास करून मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्याचवेळी चाहूल लागली, सिद्धीची फौज पाठलागावर आहे. बाजी प्रभू महाराजांना म्हणाले, राजा निमे लोक घेऊन आपण पुढे निघा, आम्ही निमे लोक झुंजितो, साहेबकारी आम्ही मरितो, आमच्या मुला लेकरांसाठी महाराज साहेब समर्थ. काय म्हणतायत बाजी प्रभू? निमे लोक घेऊन तुम्ही पुढे निघा. राजा म्हणले नाही नाही बाजी, इथंच सारे लढू, सोबत लढू. नाही राजा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे. राजा निघा. अखेर राजे निमे लोक घेऊन पुढे निघाले. पण मला बाजीप्रभूंचे बोल फार मोलाचे वाटतात. काय सांगतायत? साहेबकारी आम्ही मरितो, तयारी आहे मरायची, समर्पित व्हायची, काहीच हरकत नाही. आणि पुढं काय म्हणतायत? का आमच्या मुला लेकरांसाठी महाराज साहेब समर्थ. आम्हाला काळजी करायचं कारणच काय? महाराजांनी इतकी व्यवस्था लावून दिली आहे, गरजच नाही, काळजी करण्यासारखं मार्ग काही नाही. आम्ही स्वराज्यासाठी हसत हसत मरतो. बघता बघता त्या खिंडीमध्ये रण पेटलं. बाजी कडाडत राहिले. जाऊन सांगा त्या यमाला, जोपर्यंत राजे विशाळगडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज कानावर पडत नाही तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही. राजे विशाळगडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज झाले आणि शिर तुटले, बाजी कोसळले, स्वराज्यासाठी समर्पित झाले. फुलाजी प्रभू, बांदल सेना सारे मारले गेले. गजखिंड पावनखिंड झाली.
बाजी प्रभू, फुलाजी प्रभू स्वराज्यासाठी समर्पित झाल्यावर महाराज त्यांच्या सिंध या गावी गेले, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. बाजी प्रभू, फुलाजी प्रभूंना एकूण 8 मुलं, त्यांच्या 8ही मुलांना महाराजांनी स्वराज्याच्या सेवेत दाखल करून घेतलं. अनुकंपा तत्वावर नोकरी ही योजना शिवाजी महाराजांची. आता ठीक आहे, ज्यांची मुलं वयात आली त्यांना सेवेत घेता येईल, पण काही सैनिक असे आहेत की जे लढताना धारातीर्थी पडले पण मुलं छोटी आहेत. खर्ची पडलेल्या सैनिकांच्या छोट्या मुलांचं काय? महाराजांनी रायगडावर आपल्या सैनिकांच्या मुलांसाठी बाल दरवेशी गृह उभारलंय, ज्याला आम्ही आता वसतिगृह म्हणतो. बाल दरवेशी गृह, तिथं या मुलांच्या संगोपनाची, संवर्धनाची, शिक्षणाची आणि प्रशिक्षणाची व्यवस्था केली जायची. स्वराज्यातून ते योग्य वयात येताच त्यांना स्वराज्याच्या सेवेत घेतलं जायचं. आता काही लोक म्हणतील की काय छोट्या मुलांचं झालं, पण काही सैनिक असे असतील की नुकतंच लग्न झालंय आणि तो लढाईवर गेला आणि मारला गेला, आता घरी फक्त त्याची विधवा पत्नी आहे, तिचं काय? आपल्या खर्ची पडलेल्या सैनिकांच्या विधवा पत्नींसाठी महाराजांनी 350 वर्षापूर्वी फॅमिली पेन्शनची योजना आणली आहे. पण किती पेन्शन द्यावी त्याच्या पत्नीला तेही ठरवलं महाराजांनी घटनेत. तो सैनिक लढाईत मारला गेला त्यावेळी त्याला शेवटचा पगार जेवढा होता त्या पगाराच्या निम्मी रक्कम त्याच्या विधवा पत्नीला आयुष्यभर पेन्शन म्हणून मिळायची. हे 350 वर्षापूर्वी केलंय महाराजांनी. बरं तर ठीक आहे, तुम्ही म्हणाल विधवा पत्नींचंही झालं, पण काही सैनिक असे असतील अजून लग्नच झालं नाही आणि तो लढाईला गेला, मारला गेला, घरी फक्त आता वृद्ध आई वडील आहेत, त्यांचं काय? आपल्या सैनिकांच्या वृद्ध आईवडिलांसाठी महाराजांनी आडीशेरी नावाची योजना चालू केली आहे. आपल्या सैनिकांच्या वृद्ध माता पित्यांना स्वराज्यातून दरमहा 2.5 शेर धान्य दिलं जायचं. महाराजांनी प्रत्येक घटकाची काळजी घेतली आहे. महाराजांनी स्वराज्यच नाही उभा केलं, या स्वराज्याचं त्यांनी सुराज्य केलंय. स्वराज्य माझं राज्य आणि सुराज्य लोककल्याणकारी राज्य, सुराज्य उभा केलं महाराजांनी. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की या देशाची राज्यघटना तयार करताना माझ्या डोळ्यापुढं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. एवढंच नव्हे, आपल्या प्रत्येक पत्राची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय शिवराय लिहायचे आणि मग खाली लिहायला सुरुवात करायचे.
काय विलक्षण आहे. पाश्चात्य राष्ट्र आज छत्रपती शिवाजी महाराजांना व्यवस्थापनाचे विश्वगुरु मानतात. व्यवस्थापन हा शब्द सुद्धा प्रचलित नव्हता त्यावेळी महाराजांनी मॅनेजमेंटचा एक विलक्षण आयाम महाराष्ट्रात निर्माण करून ठेवला आहे. बहादूरगडावरनं 1 कोटी आणायचे तर 35,000 फौजेच्या तावडीतनं पैसे आणायला 50,000 फौज आली नाही, रिझर्व्ह फोर्स 10,000. हंबीररावांनी काय केलं, त्या 10,000 रिझर्व्ह फोर्स मधले 1,000 रायगडाच्या रक्षणासाठी तिथंच ठेवले, उरलेले 9,000 आपल्या सोबत घेतले. त्या 9,000 फौजेचे त्यांनी 2 भाग केले, एक भाग केला 2,000चा, दुसरा भाग केला 7,000चा. 2,000ची फौज हंबीररावांनी स्वतः सोबत घेतली आणि ते रायगडावरनं निघाले, ते थेट पुण्यात आले आणि पुण्यातनं पुणे सोलापूर हायवेनं उरळी कांचन यवत पाटस करत बहादूरगडाच्या म्हणजे श्रीगोंद्याच्या अलीकडं करकुंभ नावाचं गाव आहे, त्या करकुंभला येऊन थांबले. 2,000 फौजेनिशी हंबीरराव करकुंभला आणि 7,000ची फौज घेऊन त्यांच्या हाताखालचा सरदार तो रायगडावरून निघाला. तो थेट पुण्यात आले. पुण्यातनं पुणे नगर हायवेनं रांजणगाव शिरूर करत तो अहमदनगरला पोहोचला आणि अहमदनगर कडून तो श्रीगोंद्याकडं म्हणजे बहादूरगडाकडे निघाला. ही 7,000ची मराठी फौज नगरवरनं जशी बहादूरगडाकडे निघाली त्यांनी एकच हल्ला कल्लोळ करायला सुरुवात केली. हर हर महादेव, जय भवानी, ढोल ताशे बडवायला सुरुवात केली. बघता बघता हल्ला कल्लोळ वाढला. हा हल्ला कल्लोळ बहादूरगडाच्या कानावर गेला आणि एक हेर धावत धावत बहादूर खानाजवळ पोहोचला. हुजूर क्या हुआ, ते आले. कोण? मराठे हुजूर. मराठे दिवसा, ते तर रात्री येतात, दिवसा कसे आले? आणि खरं आहे बरं, महाराजांच्या सगळ्या